शेतकरी मित्रांनो नमस्कार. होय, आम्ही शेतकरी समाज युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अं, बारामती के व्ही के मध्ये जे कृषी प्रदर्शन भरले त्या प्रदर्शनामध्ये आहोत आपण. नवीन नवीन तंत्रज्ञान काही शेतकऱ्यांना समजा इकडे व्हिजिट करायला वेळ मिळाला नसेल किंवा पाहिलं नसेल तर आपण अं, त्याच्याबद्दल काही नवीन अवजार आहेत त्याबद्दल थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. जॉन डिअर कंपनीनं हा एक डिस्क प्लाऊ नावाचा एक अवजार अ, मार्केटमध्ये आणलाय. सध्या हे हायड्रोलिक अवजार आहे, हायड्रोलिकवर चालतं ट्रॅक्टरच्या. तर याचा नेमका उपयोग कशात होतो? तर याचा नेमका उपयोग जिथं हरभऱ्याचं क्षेत्र आहे किंवा कडक जमीन आहे तर अशा जमिनीत नांगरटीसाठी या अ, याचा उपयोग केला जातो. यामध्ये काय आहे, यामध्ये ह्या दोन डिस्क दिलेले आहेत, त्याला आपण मराठीमध्ये तव सुद्धा म्हणतो. हे एक एक डिस्क आहे आणि एक पुढं पुढं दिलं, याला तव्याचा नांगर देखील म्हटलं जातं. हे काय करतं, याचं स्पेशल फीचरमध्ये जमीन काप कापून काढली जाते, म्हणजे खोलपर्यंत जमिनीची नांगरट करण्यासाठी अ, याचा उपयोग होतोय. तर याच्यामध्ये दोन डिस्क आहेत, तर सात वर्षापर्यंत यांचं म्हणणं, कंपनीचं म्हणणं आहे की सात वर्षापर्यंत याला अ, म्हणजे जवळपास याची लाईफ आहे. आणि पंचावन्न एच पीच्या पुढं अ, पुढच्या ट्रॅक्टरला तर हा चांगल्या प्रकारे अ, चालू शकतो. ऑफर प्राइस एक्झिबिशनमध्ये जवळपास एक लाख एकवीस हजार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी समजा चोपन्न असतील किंवा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जास्त हार्ड असतील तर अशा जमिनीत हा अ, नांगर आपण चालवू शकतोय. अ, जास्त काही केअर अँड मेंटेनन्स याच्यासाठी नाहीये, कारण एक फक्त हायड्रोलिक पंप याच्यामध्ये दिला आहे आणि बाकीच्या तर डिस्क आणि सगळं मेटल आहे, त्यामुळं जास्तीचा केअर अँड मेंटेनन्स याच्यासाठी येणार नाहीये. डिस्क आपण पाहू शकता, अ, याला जसं जसं तुम्ही वापरत जाल तसं तसं परत धार येत जाईल आणि तशी तशी ही जमीन परत कट केली जाईल. हा एक डिस्क आहे आणि याच्या मागं हा एक डिस्क दिलेला आहे. जॉन डिअर या नामांकित कंपनीने हे बनवलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक अ, चांगला अवजार आहे, त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ देतोय. तर अ, अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी होय आम्ही शेतकरी समूहाचं चॅनल आपण आजच जॉईन करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ, अवजारांचे व्हिडिओ आपण अ, दरवेळेला अपलोड करत असतो. अशीच माहिती इथून पुढे पुढे देखील आपल्याला मिळत जाईल. तर आजच आपलं हे हक्काचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.